नमस्कार मित्रांनो, माझा व्यवसाय या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आपण या चॅनलच्या माध्यमातून जे छोटे छोटे घरगुती व्यवसाय दाखवतोय त्यातीलच एक छोटासा व्यवसाय, एक नवीन प्रकारचा व्यवसाय मी तुम्हाला आज दाखवतोय. एक छोटीशी व्यवसायाची आयडिया मी तुम्हाला आज सांगतोय मित्रांनो. हा जर व्यवसाय तुम्ही करायचं ठरवलं तर तुम्हाला ह्याला मार्केट भरपूर मिळेल, पण फक्त एवढंच आहे की तुम्हाला प्रत्येकाला home deliव्हरी द्यावी लागेल. आणि एकदा जर कस्टमर तुमचं तुम्हाला कायमस्वरूपी जर कस्टमर जोडलं तर तुम्हाला हा व्यवसाय करायला काहीच अडचण येणार नाही आणि चांगल्या प्रकारे चालणारा व्यवसाय आहे मित्रांनो. त्याच्या संदर्भात मी तुम्हाला आज सविस्तर त्या व्यवसायाची माहिती देतो मित्रांनो. तर काय करायचं मित्रांनो, हे बघा, ही साखर आहे 5 किलो, बरोबर. ही 5 किलो साखर मी 42 रुपये किलोनं आणलेली आहे, म्हणजे साधारण 210 रुपयाला 5 किलो साखर आणलेली आहे मित्रांनो. ही आणणं साखर तसं ओझ्याचं काम आहे. म्हणजे साखर घरी आणणं म्हणजे तसं ओझ्याचं काम आहे. मार्केट जर तुम्हाला जवळपास असेल, म्हणजे किराणा दुकान जर जवळपास असेल तर तुम्ही ते हातातनं आणू शकता, पण किराणा दुकानाचं जर अंतर जास्त असेल तर ते हातातून घेऊन येणं शक्य नाही, तुम्हाला मोटरसायकलवरूनच आणायला पाहिजे. तर काय करायचं मित्रांनो, आपण ह्या साखरेचाच व्यवसाय करायचा. तर त्याची तुम्हाला मी मित्रांनो आयडिया देतो कसा करायचा तो. तर काय करायचं, साखर बाहेर रिटेल रेटनं जर तुम्ही घ्यायला गेला तर साधारण 41 ते 42 रुपये सध्या रेट चालू आहे. 42 रुपये रेट पकडा. होलसेलमधून घ्यायला गेला तर साधारण 2 ते 3 रुपये कमी पडतात. पण डायरेक्ट शुगर फॅक्टरीतून जर तुम्ही मित्रांनो साखर घेतली तर कमीत कमी एका किलोमागं तुम्हाला 5 रुपये तरी आरामात राहतात. पण तुम्हाला आता हा प्रश्न पडेल की शुगर फॅक्टरी डायरेक्ट साखर देते का, तर तुम्ही डायरेक्ट शुगर फॅक्टरीतून साखर घेऊ शकता, पण त्यांचे काही नियम आहेत. त्या नियमाप्रमाणे गेलात म्हणजे गाडी तुमची स्वतःची आणावी लागेल, त्या गाडीचं वजन करावं, रिकाम्या गाडीचं वजन करावं लागेल, परत साखर भरल्यानंतर त्या गाडीचं परत वजन करावं लागेल वजन काट्यावर, शुगर फॅक्टरीच्याच काट्यावर वजन करतात, पण ते करावं लागेल, तुम्हाला गेट पास काढावं लागेल, पेमेंट ॲडव्हान्समध्ये भरावं लागेल. हे काय त्यांचे नियम आहेत. त्या नियमाप्रमाणे जर गेला तर तुम्हाला शुगर फॅक्टरी साखर देते आणि कमीत कमी त्यांच्याकडून 100 किलो साखर घ्यावी लागते, म्हणजे कमीत कमी 2 पोती, तर शुगर फॅक्टरी मित्रांनो तुम्हाला साखर देते. तर ह्या नियमाप्रमाणे जर तुम्ही साखर जर शुगर फॅक्टरीतून घेतली तर कमीत कमी मित्रांनो तुम्हाला ती साखर 37 रुपयाच्या आसपास बसेल. 37 रुपये न घेऊन 42 रुपयाने जर विकायची झाली तर कमीत कमी 5 रुपये मित्रांनो तुम्हाला एका 5 किलोच्या एका किलोच्या पाठीमागं 5 रुपये तरी प्रॉफिट राहते. अशा 5-5 किलोच्या बॅग केला तर तुम्हाला 25 रुपये, म्हणजे 5-5 25 रुपये एक 5 किलोच्या एका बॅगमागं राहते तुम्हाला मित्रांनो. तर काय करायचं सांगतो तुम्हाला मित्रांनो, मी आता आयडिया देतो की 5-5 किलोच्या बॅग तयार करायच्या आणि ह्याच बॅग तुमच्या एरियामध्ये जे सोसायटी आहेत, अपार्टमेंट्स आहेत, मोठे मोठे अपार्टमेंट म्हणा, मोठ्या मोठ्या सोसायटी आहेत किंवा चहाचे गाडी आहेत किंवा हॉटेल्स आहेत जिथं चहा नाश्ता वगैरे मिळतो, अशा लोकांना, अशा दुकानदारांना किंवा अशा अपार्टमेंटमधील लोकांना जाऊन तुम्ही मित्रांनो भेटायचो. सहज लोकं तुमच्याकडून 5-5 किलो साखर घेतील. कारण बाहेरून जाऊन ओझं आणण्यापेक्षा घरी जर साखर घरपोच मिळत असेल, भले 1 रुपया तुम्ही रेट जास्त जरी लावला तरी घरपोच साखर मिळत असेल म्हटल्यानंतर लोकं सहज तुमच्याकडून मित्रांनो साखर घेतील. एका अपार्टमेंटमध्ये कमीत कमी 15 ते 20 फ्लॅट असतात. अशा मित्रांनो तुम्ही जर 4 ते 5 अपार्टमेंट किंवा जास्तीत जास्त 10 अपार्टमेंट पकडलात तरी तुम्हाला चांगला व्यवसाय करता येतो. अपार्टमेंट सोडल्या तर बरेच चहाचे गाडी असतात, बरेच मार्केटला. आजकाल प्रत्येक चौका चौकात चहाची गाडी असते. ते चहा गाडीवालेसुद्धा त्यांना तुम्हाला चांगल्या प्रकारे जर साखर जागेवर पोच मिळत असेल तर चहा गाडीवालेसुद्धा तुम्हाला ऑर्डर देतील. कारण ओझं बाहेरून जाऊन ओझं आणण्यापेक्षा जर जाग्यावर साखर 1 रुपया जास्त देऊन जर मिळत असेल तर आरामात घेतील. कारण लोकांना आता होम डिलिव्हरीची सवय लागलेली आहे. त्यामुळं जाग्यावर तुम्ही जर साखर नेऊन दिलात तर लोकं आरामात साखर घेतील, हॉटेल्सवाले घेतील. अपार्टमेंटच्या बरोबर तुम्ही घरगुती जरी भेटलास, तुमच्या गावाच्या आसपास जे शहर आहे त्या शहरातील मोठे मोठे बंगलो जे असतात त्यांना जरी घरगुती जाऊन जरी भेटलात तरी लोकं तुमच्याकडून साखर मित्रांनो आरामात विकत घेतील. कारण होम डिलिव्हरीची सवय लागलेली असल्यामुळे लोकांना आजकाल सगळं घरी बसून हवं असतं, त्यामुळं लोकं आरामात विकत घेतील. दिवसाकाठी मित्रांनो तुम्ही जर 50 किलोची एक बॅग असते मोठी, दिवसाकाठी जर मित्रांनो तुम्ही एक बॅग जरी विकायचं म्हटलात तरी 250 रुपये सहजासहजी तुम्हाला प्रॉफिट राहतं. आणि काय तुम्ही 5 ते 1 तासाभराचं काम आहे मित्रांनो, जास्त वेळ पण तुम्हाला द्यावा लागणार नाही. पॅकिंग करायला 1 तास आणि घालायला 1 तास, 2 तासाचं काम आहे. दिवसाकाठी तुम्ही मित्रांनो 50-50 किलोच्या 3 ते 4 बॅग आरामात विकू शकताय. जर तसं तुम्ही कस्टमर व्यवस्थितरित्या हँडल केलं, कस्टमरला सर्व्हिस व्यवस्थित दिलीत, जाग्यावर वेळच्या वेळी जर त्यांना पोच दिलं तर मित्रांनो 4 बॅग तरी तुम्ही दिवसाला 50-50 किलोच्या आरामात विकू शकताय. म्हणजे किती झाले बघा, 4 बॅगाचे 1000 रुपये. तुम्हाला जर 100 रुपयाचं जरी पेट्रोल सोडलं तरी 900 रुपये प्रॉफिट मित्रांनो तुम्हाला आरामात राहते. पण हे तुमच्या करण्यावर अवलंबून आहे. तुम्ही व्यवसाय कसा करताय, सर्व्हिस कशी देताय, वेळच्या वेळी मटेरियल देताय का नाही, ह्याच्यावर तुम्हाला किती प्रॉफिट मिळणार किंवा किती पैसे तुम्ही दिवसाकाठी मिळणार हे तुमच्या करण्यावर अवलंबून आहे. एक चांगला उत्तम व्यवसाय आहे मित्रांनो, निवड करायला काय ह्या व्यवसायाची हरकत नाही. अभ्यास करत करत म्हणजे शिकत शिकत जरी असाल तुम्ही, म्हणजे शिक्षण घेत असाल, शिक्षण घेत घेत जरी हा व्यवसाय केलात तरी चालतं. पार्ट टाइम जॉब करत असाल तर पार्ट टाइम जॉब करत करत जरी केलात तरी चालतं. फक्त तुम्हाला लोकांना जाऊन भेटलं पाहिजे आणि एकदा सर्व्हिस चांगली मिळते असं जर लोकांना खात्री झाली तर भरपूर कस्टमर तुमच्याकडे जोडलं जाऊ शकतं मित्रांनो. कारण हे ओझं आहे, साखर घरी आणणं, 5 किलो साखर घरी आणणं म्हणजे ओझ्याचं काम आहे.
तेच ओझं जर घरपोच मिळत असेल तर कस्टमर आरामात तुमच्याकडून साखर घेऊ शकतं. एक चांगला उत्तम व्यवसाय आहे मित्रांनो, करण्याचा नक्की प्रयत्न करा. आपल्या चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन नक्की प्रेस करा. पुन्हा भेटू मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.